हा नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. काय चाललंय भावा बहिणींचं? झालं का जेवण खावण? काय काय केलं जेवाय, काय काय बनवलं जेवाय, नक्कीच कमेंटमध्ये सांगा आपल्याला. आपण तर आज जेवायच बनवलं नाही भावा बहिणींनो, नाही बनवलं जेवाय, जेवलीच नाही मी पण अजून. पेशंट आजारी पडलंय, आजारी काल भांडून मला, काल भांडलं मला, जेवायला असंच केलं, जेवाय तसंच केलं. मग राती केलं मस्त फाकी जेवण, मग राती जेवलं, थोडं जेवलं. आणि आज तर काय जेवलंच नाही, आज आजारीच पडलं पेशंट. काय करायचं भावा बहिणीनं, ताप आलाय लय त्याला, थंडी वाजते. मग मी म्हणलं दवाखान्यात जा. दवाखान्यात जाऊन आला तर डॉक्टर नव्हता भावा बहिणींनो. मग आता चार वाजता बोलावलंय डॉक्टरने. डॉक्टरने बोलावलं का सिस्टरनी? कोणाला विचारलं डॉक्टर आहे का नाही म्हणून? होय रा बाया झोपूनच गेलाय. आता कुणाला ओरडू, कुणाला विचारलं काय. आता चार वाजून गेले असत्याल्या. जायचं दवाखान्यात, यायचं इंजेक्शन हे करून भावा बहिणीनं. म्हणलं ह्याला काय करायचं, ते आजारी पडला की मग काय खरंच नाही, <coughs> सारं बेकारच होऊन जाईल. म्हणून आपलं थोड्या थोडं बघायचं, जायचं इंजेक्शन हे करून यायचं, गोळ्या औषध घ्यायच्या. आता तो मला काय म्हणतो या की तू तुडव मला. तर म्हणलं नको बाबा, मी नाही तुडवत तुला, काय आणि जास्त कमी व्हायचं आणि कशाचं काय तोडवून ही कधी घेऊन नाही भावा बहिणीनं, कधी अंग ही दुखायला लागलं तरी. म्हणून म्हणलं मी नाही तुडवत बाबा. तर मला म्हणतो तुला लय कटाळा तोडवायचा, नको तुडवत. तर म्हणलं मी नाही रे बाबा तुडवत. तर कसं आहे भावा बहिणीनं, कराय गेलं एक म्हणजे होतं एक, आणि कशाला तुडवायचं आणि बिडवायचंय. आपलं जायचं सरळ दवाखान्यात, डायरेक्ट दवाखाना गाठायचा, काय डॉक्टर सांगतात ते बघायचं. दुखतंय अंग तर त्याला मी म्हणलं होतं इंडोफार गोळी खा आणून, तर ते म्हणतो इंडोफार गोळी खाल्ली हे केलं तरी बी माझं दुखायचं राहीना. मग आता भावा बहिणीनं ते कष्टाचंच काम असतं. खडे उचलायची, परत वाहळं उचलायची, परत ती कच असते ती एक एका जाग्यावर करायची, मग ते एक मोठा डिपो लावायचा, मग त्याच्यात सिमेंटचं पोतं एक मिसळायचं आणि त्याला पलटी मारायची आणि मग ती एकत्र करायचं सगळं, परत त्याच्यात पाणी वतायचं आणि परत ती मिक्सळायचं. म्हणजे काय ते साधा कुटाणा आहे वय. तर म्हणलं बाबा दुसरं काम शिकतो.
नको हे असलं लय जड काम. आपलं शेतीतलं काम हलकं, आपल्या मनाला वाटेल तेव्हा करायचं, मनाला वाटेल तेव्हा यायचं घरी. हे गावंड्याच्या हाताखाली गेल्यावर लय बांधल्यात राहावं लागतं. गावंड्याच्या मनावलं काम, कवा सातला बी सुटी देणार, कवा रातच्या आठला बी देणार सुटी, तवर तारतळून पडायला लागतं या. तर राजू कसा आपला एक नाम केशव, आपला एकटाच जातो गोटी बांधायला ही, मग त्याच्या मनावलं काम ते येतो आपला. कवा त्याला मनाला वाटलं की त्याची झालं, त्याची हाजरी निघाली की निघाला घरी त्यो, असं असतं त्याच्या मनावलं काम. आणि ती छटणी ही ते आपल्या मनावलं काम असतं भावा बहिणीनं. ही गावंड्याच्या हाताखालचं काम लय बेकार आवं, गदाडे काम गदाडे ती. आणि त्या गदाडे कामाने माणसाला दुखणं येतं, काय सोपं काम नाही. आणि नसनस व गवंडी राबावत्यात, घे इटा दे माल कर असं. गवंडी हाताखालच्या माणसाला लय दमावतो, ते सगळं त्या गवंड्याला आयतं द्यायला लागतं हाताखाली. मग ते बिगारी होऊ नाही कधी. चांगलं आपलं सोपं काम करायची, शेतीतली सारं वाढायचं, रोपं लावायची, ही करायचं. आता आलंय दुखणं, आता कसं काय करायचं मग? आजचा झाला खाडा दुखण्याने, मग आता कवा बरं होतंय दुखणं आणि कवा नाही, तोपर्यंत झोपूनच राहायचं. आणि कशाचं काय, मग एक दोन दिवस काम करायचं आणि असं दुखणं येतं, मग परत चार पाच दिवस घरी बसायचं, असं असतं. आणि ती हलकं कामाने आपलं दररोज माणूस कामाला जातं, दररोज आपल्या चार वाजल्या की घरी यायचं, पाच वाजल्या की घरी यायचं. ही हे गावंड्याच्या हाताखाली दुपारच्या पुढं लय माल का लावला की मग ते भरपूर माल राहतो शिल्लक, मग ते आठ वाजेपर्यंत नऊ वाजेपर्यंत पण तो माल संपवायला लागतो भावा बहिणींनो. मग त्याला मी सारखं सांगते की मला म्हणतो तुला काय होतंय, तुला काय घरी बसून होतंय. आता म्हणजे आम्ही चांगलं हिताचं सांगतोय का गैरहिताचं सांगतोय की बाबा चांगलं काम शिकायचं, दुसरं शिकायचं, नाही तर आपलं राजूबरं जायचं गुटी बांधायला. ही एक दिवस नाही यायची, दुसऱ्या दिवशी तर येईल ना. दोनशे हो तीनशे हो, आपले आपल्याला हाजरी पडली म्हणजे बास, कशाला कोणाच्या बांधल्यात राहायचंय. पण काय ही पोरं ऐका ना. तर ह्या का असं आहे भावा बहिणीनं, कशाचं काय. आता मला पण जायचं होतं दवाखान्यात, ते मस्त म्हणत होता चल उशीर जाव जाव जाव. तर मी म्हणलं थांब जाव चार वाजता. तर आता किती वाजल्यात काय माहिती बाया. म्हणलं त्याला बी एखादं इंजेक्शन करून यावं ना आपल्याला बी म्हणलं गोळ्या ह्या आणाव्यात. भावा बहिणीनं माझ्या तर तीन दिवस झालं गोळ्या संपल्या, तीन दिवस झालं गोळ्या नाहीत. ते माणसं म्हणतात बीपीच्या गोळ्या खाया लागत्यात रोज. तर आता आपल्याला नाही पैसा ना पाणी काय करावं आता. हा का ह्याला तर ह्याला तर लागत्याल पैसे दवाखान्याला. आता किती जात्यात आणि किती नाही ते बी त्याच्यापाशी आहेत का नाही. आणि माझ्या तर गोळ्या लय महाग आहेत त्या, शंभर रुपयाला एक पाकिट आहे. मग आता ह्याच्यापाशी किती आहेत आणि किती नाहीत पैसे कोणात ठावं. मग आता ह्याचं दवाखान्याचं बघायचं का माझ्या, पण तरी पण काहीतरी प्रयत्न करून आपल्याला गोळ्या आणाव्या लागत्याल भावा बहिणीनं. लय मला बी त्रास होतोय, सारखं गोळ्या आणि दवाखानाच मागं लागलाय. काय त्यातनं उपजाऱ्याच नाही माणूस ना. आपण तर बसलोय लुळं खुळं होऊन. काय करायचं, काम बी व्हायना दाम बी व्हायना. जर नाही जर गोळी खाल्ली, गोळी जर हुकली आपली तर आपलं अंग होतंय लुचू पुचू, काय खाऊ हात बी उचलत नाही तर पाय बी उचलत नाही तर असं गप्पच एका जाग्यावर बसू वाटतंय. तरी भावा बहिणीनं तसंच घरचं काम मला करायला लागतंय. धुणं हाय, भांडी हाय, स्वयंपाक हाय, झाड हाय, लोट हाय, सगळं करावं लागतंय की. दळणं केली, दळणं ठेवून आली. आता ह्याची वाट बघून बघून म्हणलं बाया हे कुठं दवाखान्यात गेलाय का कुठं कोणा ठावं. गेलता दवाखान्यात पण आला परत. मग आली दळण ठेवून गिरणीत. मग आता हे झोपलाय, आता मला जावं लागल लुलपत कुलपत दळण घेऊन यायला. ठेवलंय दळण बाजरीचं नीट करून, त्याला बाजरी खायची होती. आता एकाचं एक तर एकाचं एक. आता मला जो ज्वारीची भाकरी मला आवडती, मग त्या ह्याने ही होतं बाजरीच्या भाकरीनं मला पितं होत्यात. मग आता मी अनेक पडायचे त्या पिताने. तर ते म्हणतो मला नाही ज्वारीची आवडत, मला बाजरी आणता. तेव्हा का ते राती बाजरी घेऊन आलाय जाऊन त्यापल्याच मनाने. ज्वारी नाही केव्हा आणली त्याने, बाजरी आणली. म्हणला मला बाजरीची भाकरी आवडती. तर म्हणलं बरं झालं आण बाबा, खाल्ली तर खाईन मी, नाही तर नाही खायची, काय करायचं मग. तर आलाय बाजरी घेऊन, मग ती नीट केली बाजरी, नीट केली दळाय ठेवून आली. ती दळणवाली बी कुठं गेली गावाला कुणास ठावं. मग आली तिच्या सासूला सांगून की नीट दळा म्हणलं, भाभी नीट सांगावं दळायला, बारीक दळाय सांगा म्हणलं. तर त्या म्हणल्या हाय की तिला माहिती, दळती ती बराबर. बर म्हणलं, सांगा आल्या आमचं दळण आहे म्हणून.
तर आली ठेवून बघा. असू द्या, जसं असेल तसं, काय करायचं. लय प्रयत्न करते भावा बहिणीनं मी कामाला जायचं, पण काय त्या अंगातले आग राहणार, लुळं खुळच होतंय. तर भावा बहिणीनं मी तुम्हाला एकच विचारते, रागवू नका बरं का, आणि म्हणू नका आम्ही काय डॉक्टर आहे का ना आम्ही काय असं आहे का. मला काय म्हणायचं आहे की शुगर असलेल्या माणसाच्या पायात तळव्यात आग होती का, तेवढं मला कमेंटमध्ये सांगावं. माझ्या तळव्यातच लय आग होती अहो, असं डोळं गुदुगुदू करत्यात, तर ती तसं होतं का मला तेवढंच सांगा भावा बहिणीनं. मी तुम्हाला विचारते व कुणाला असलं तर काय काय त्रास होतो तेवढा मला सांगा. मला तर हो का असं असं होतंय आणि माझी मस्करीच करतंय माणूस. मी सांगायला लागले की मला असं होतंय, मला तसं होतंय म्हणायला लागलं की मग मला म्हणतात जा की दवाखान्यात. आता कुठल्या कुठल्या दवाखान्यात जाऊ, जाते की दवाखान्यात बी, आता नक्की कुठल्या दवाखान्यात जाऊ? आ नको नको वाटायला लागलंय बाय मला. तर मी एवढंच विचारते भावा बहिणींनो की नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा की शुगर असल्याच्या नंतर काय काय त्रास होतो, काय काय खायचं नाही तेवढं मला सांगा. मला काय पोरी म्हणतात की तू पत्तेच पाळा नाही म्हणून तुला त्रास होतोय. अहो आता मला डॉक्टरने सांगितलंच नाही तर मला फक्त डॉक्टर लोक काय म्हणली की गोड खायचं नाही, मग सगळं खायचं. मग भावा बहिणीनं मी सगळंच खाते रामराटा, काय गावल ती काय असेल ती खाते मी. डॉक्टर लोकांना बी विचारलं की काय काय पत्ते पाळायच्या, क कसं कसं काय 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 नाही खायचं. तर ती म्हणली तुम्ही सगळं खावा, फक्त गोड खायचं नाही हो का, एवढंच मला असं म्हणले ती. पण मला तर मात्र त्रास होतो या, मग का कशाने होतोय आणि कशाने नाही. आणि मला म्हणते तू सगळंच खातीच, तू पत्ते पाळत नाही काय नाही म्हणून तुला त्रास होतोय. मग आता मला सांगितलंच नाही भावा बहिणीनं, तर मी कशा काय पत्ते पाळायचे कुठल्या. आता आपण काय डॉक्टरांच्या पुढचं आपण लय लय महान आहे का, आपण लय हुशार आहे वय. आता ती सांगते ते आपण तसं करतोय.